5 MVA क्षमतेच्या नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन. अधीक्षक अभियंता सुनील माने, मनीष कुमार सूर्यवंशी, राजेश मदने, उपकार्यकारी अभियंता गुलाम हैदर पटवेकर, कनिष्ठ अभियंता कामती आकाश बचोटे, मोहोळ शहर अभियंता नागेश खडतरे यांच्यासह श्रीफळ वाढवून त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या ट्रान्सफॉर्मरमुळे परिसरातील शेतकऱ्यांसाठी वीज प्रश्न सुटण्यास मदत होईल. एकंदरीत 5 MVA ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन हे एक मोठे यश आहे, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना वीज आणि पाण्याच्या समस्येवर मात करता येईल. मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथील 3311 KV उपकेंद्रात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत 5 MVA क्षमतेच्या नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांच्या हस्ते करण्यात आले. या माध्यमातून परिसरातील 2270 शेतकऱ्यांना दिवसा अखंड वीज पुरवठा होणार असून शेतीसाठीचा वीज प्रश्न सुटण्यास मोठी मदत होणार आहे. या प्रसंगी अधीक्षक अभियंता सोलापूर सुनील माने, कार्यकारी अभियंता सोलापूर मनीष कुमार सूर्यवंशी, कार्यकारी अभियंता राजेश मदने, उपकार्यकारी मोहोळ उपविभाग गुलाम हैदर पटवेकर, मोहोळ शहर अभियंता नागेश खडतरे, कनिष्ठ अभियंता कामती आकाश बचुटे, कर्मचारी अशोक कुंभार, नितीन जाधव, विजय आवताडे, ओंकारनाथ गामे, जीवन ममाणे, सोमा पाटील, प्रकाश पाटील, रामगोंडा पाटील, लक्ष्मण विभूते, तुळशीराम वाघमारे, गणेश जाधव व सर्व प्रशिक्षण कर्मचारी बांधव उपस्थित होते.
संपूर्ण सोलापूर जिल्हाभरामध्ये जे आहे ते सबस्टेशनमध्ये ट्रान्सफॉर्मर वाढवण्याचं काम आहे, चालू आहे मोठ्या प्रमाणात. यामुळे शेतकऱ्यांना कसा फायदा होईल?
यामध्ये प्रथमतः कामतीबद्दल मी सांगतो, जिथं आपण उद्घाटन करत आहोत तिथं आपण पहिले 5 ते 3 ट्रान्सफॉर्मर होते. त्या सबस्टेशनची कॅपॅसिटी 15 MVA होती. त्यामध्ये ॲडिशनलचा एक आपण ट्रान्सफॉर्मर आज चार्ज केलेला आहे आणि हा जो ट्रान्सफॉर्मर आहे तो मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत MSKVY 2.0 अंतर्गत कॅपॅसिटी एनहान्समेंटमध्ये आपण इथं ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मरचं काम केलेलं आहे. ह्या पॉवर ट्रान्सफॉर्मरमुळे ह्या भागातील ह्या सबस्टेशनवरून जेवढे शेतकरी कनेक्शन दिलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा आपण करण्यासाठी हे काम करत आहे आणि ते आता दिवसा जे मागणी होती शेतकऱ्यांची ती आता इथून पुढं पूर्ण होत आहे.
साधारणतः जिल्हाभरातील किती ठिकाणी हा जो आहे तो हा प्रोग्राम राबवला जातो?
जवळपास सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर आपण कॅपॅसिटी एनहान्समेंटमध्ये ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि ॲग्युमेंटेशन असे जवळपास 78 पॉवर ट्रान्सफॉर्मरचे आपण काम केलेले आहे सोलापूर पूर्ण जिल्ह्यामध्ये. आपले सबस्टेशन जवळपास 241 आहेत जे ग्रामीण भागासाठी आहेत, शहराचे सोडले तर, आणि 241मध्ये 78 ठिकाणी आपण हे पॉवर ट्रान्सफॉर्मरचं कॅपॅसिटी एनहान्समेंटचं काम केलेलं आहे.
एकंदरीत शेतकऱ्यांना जो आहे की रात्रीच्याला वीज पुरवठा होत होता, त्यामुळे त्यांना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागत होतं.
हो.
यामुळे ही अडचण सॉल्व्ह होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, ही अडचण सॉल्व्ह करण्यासाठीच हे आपण करत आहे. यामध्ये अजूनही आपण सोलार जनरेशनसुद्धा या प्रत्येक ठिकाणी वाढवत आहेत. HOच्या काही टेंडर्स त्यांनी LOA दिलेले आहेत, त्या एजन्सीसुद्धा येऊन सोलारचे प्लांट उभा करत आहेत आणि जेणेकरून शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा कसा मिळेल या दृष्टिकोनातून हे काम चालू आहे.
ही सुरुवात आपली कामतीमधून होते का याच्या अगोदर पण केली?
नाही, बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. जवळपास आपण 78 ते 81 ठिकाणी आपण हे काम केलेलं आहे.